हा रॉकेट आहे, याच्यावर मला एवढा भरोसा आहे, हा कोणाला कुठल्याच नंदीला म्हणजे आत्ताच्या डेटला बाजी नाही देणार स्पीडमध्ये.
शंभर.
रॉकेट आहे ना, शिस्तीचा नंदी आहे, निघला ना सुतासारखा शिदा निघतो रॉकेटसारखा, इकडे तिकडे बिलकुल बघत नाही. मला तर असं वाटतंय किंवा माझ्या मथुरनी गुलालात राहिला तरी मी खुश आहे, पण त्या दोन नंदीनी सर्जा आणि बकासूर त्यांनी एक नंबर केला पाहिजे आणि त्यांना मी खरोखर शुभेच्छा देतो, कारण की बक्याची हॅट्रिक झाली पाहिजे.
मित्रांनो, अ, सुंदर असं गुरसाईकरांचं मैदान पार पडलं आणि या मैदानामध्ये अ, प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय मथुर आणि सोबत पाहिला घोटकरांचा सर्जा. दादा, पहिल्यांदा अभिनंदन तुमचं आणि दादांचं पण अभिनंदन.
धन्यवाद.
दादांची बाईट मगाशी घेतलीस. अ, कशा पद्धतीनं जोडी पाहिली सेमी अँड फायनलला?
माझी चॉईस जोडी आताच्या घडीला जसा मथुर महबूब होता तसा हा जो सर्जा, आता जो सर्जा नावाचा वादळ आहे ना, हा थांबणार नाही. हा माझा शब्द आज लक्षात ठेवा. याच्या आधी पण बोललो होतो मी, तेव्हा कोणाला माहीत नव्हता सर्जा काय चीज आहे. राहुल पाटीलला माहीत होतं, राहुल पाटील फक्त इंस्टाच्या माध्यमातून लाईव्ह येऊन बोलला होता हा रॉकेट आहे, हा किती किताबं मिळवेल ना याचा सांगता नाही येत. हा रेकॉर्ड ब्रेक किताबं मिळवणार ना, सगळ्यांचे रेकॉर्ड तोडणार, सगळ्यांचे रेकॉर्ड तोडणार तो सर्जा. फक्त त्याला देव करो, त्याला सुखरूप ठेवो. आमच्या एकविरा आईचा आशीर्वाद, गावदेवीचा आशीर्वाद सदैव मथुरवर जसा आहे तसा सर्जावर राहो, कारण की माझा चॉईस बैल आहे. त्याला मी बघायला गेलो ना आपण, तो पार्ट लाखोनी एक बनलेला आहे आणि त्याला बघायला लय आव आवडीने बघत असतो मी.
बरोबर. अ, आज ज्या पद्धतीने सेमीला स्पीड लागलं, भयान स्पीड लागलं, कारण अ, मथुरला पब्लिक असली की तुम्ही स्वतःहून म्हणता की मला कडाची फाटी असली तर द्या- दिली तर मी आनंदित असतोय, त्याबद्दल काय सांगाल?
आता किती दिवस बिंदोडला मथुर थोडासा पब्लिकनं कडेने पळायचा विचार नव्हता करत, काय त्याच्या मनामध्ये येतं काय माहिती, कधी प म्हणजे असा करतो घाटावरनं नेला ना एक दोन जोपर्यंत फेरे देत नाही ना मुंबईमध्ये तोपर्यंत मग पब्लिक बघत राहतो. दोन फेरे, आता पहिला फेरा ब बघितला थोडा पब्लिकला बघत होता, पण फायनलचा फेरा बिलकुल पब्लिककडे बघितला नाही त्यांनी. म्हणजे ते आता काही टेक्निक असतात आपला, प्रत्येकाला प्रत्येकाची टेक्निक असते. मी फायनलला पहिलेच बोललो होतो का फायनलला पब्लिककडे बिलकुल बघणार नाही, फक्त दोघांचा दोघांना पल दाखवायचा आहे. आपण बबलू दादा माझे भाऊ आहेत, हेमंत पोलोरे, आणि जे वडकीमध्ये एक नंबर केला रायफल शिरसवाडीची, दो त्यांचं बी मी अभिनंदन व्यक्त करेल, त्यांनासुद्धा शुभेच्छा देईल ना. बाकीच्या गाड्या ज्या गुलालात राहिल्या त्यांचेसुद्धा आभार व्यक्त करतो, त्यांनासुद्धा शुभेच्छा देतो, कारण की ते सगळे बैलगाडा प्रेमी ज्यांना ज्यांना गुलाल भेटलेला आहे तो त्यांच्या घामाचा आणि कष्टाचा आणि त्यांच्या पलाच्या जोरावर भेटलेला आहे.
आज पहिल्यांदाच तुम्ही मुलाखत घेतली कुणाची तरी, तुम्ही स्वतः मुलाखत घेतली, काय अनुभव होता?
त्या माणसांनी कधी खूप म्हणजे भाऊ बघा, ज्या जेव्हा संकट येतो ना, कोणतरी आपल्याला असा मोठा व्यक्ती पाहिजे, समजवणारा पाहिजे का आता तुम्ही ही गोष्ट आहे चालू आहे, शांत बसा, नका करू, अशाला असं करा तशा. तर सँडी भाऊ योग्य तो सल्ला देत राहतात नेहमी मला, एक भावासारखा. मग त्या व्यक्तीवर मी म्हणजे जसं तुमच्या सगळ्यांवर प्रेम करतो त्याच्यावर सुद्धा करत असतो. जेव्हा हे त्रासात होते, यांना कुठेतरी अडचण आली होती, तेव्हा मी दोन शब्द बोललो, तेव्हा त्यांचा त्रास साईडला झाला. मग या सगळ्या गोष्टी आपण एकामेकासाठी बनलेलो आहेत. फक्त भूमिका चांगली ठेवा, मन स्वच्छ ठेवा. ज्या ज्यासोबत पळायचं आहे, ब- पळायचं आहे म्हणून कुठेतरी एक प्रकारे आपण अं, मतलबसाठी आज पळाला म्हणून त्यांचे गुण गाऊ, न नंतर नाही दिला बैल मग त्यांना हे करू.
सर्व काही साध्य होत.
माझं तर प्रामाणिकपणे मत आहे, मी त्यांना फा फार्म हाऊसला पण बोललो होतो, सर्जा सगळ्यांसोबत पळवा, जो नंदी चांगला पळतोय टॉपमध्ये पळतो, कारण की पुढं आपल्याला या क्षेत्रामध्ये टिकायचं आहे, राहायचं आहे. आपला थोडासा चढ आयुष्यामध्ये आला तर लोकांनी आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे आज घ्या माझा.
बर,
जसा पिंटू मोडक माझ्यासाठी करत असतो, पिंटू भाऊ का दादा बैल नाही पळत, बैल कमी पळतो, यो घ्या. आज सर्जा कमी पळतोय कुठला, निंबाळकर सरांचा शंभूचा, त्याला काय बोलू, तुला कधी पाहिजे तेव्हा घे, तू कमबॅक कर, गुलालात राहा पहिले हा घेऊन. विठ्ठल नानांना विचार, काय तू कुठे कमी पडतोय, व्यायामात कमी पडतोय का का काय खुराकामध्ये कमी पडतोय.
म्हणजे सर्व गोष्टी साध्य होतील ज्यावेळेस अ, अ, प्रयत्न व्यवस्थित असतील, करेक्ट असतील असे.
नवीन आहेत ते, त्यांना सल्ला देणं काम आहे आपला, त्यांच्यावर आपला प्रेम आहे. जेवढा सरांचा प्रेम होता त्या बैलावर तेवढाच आपण सुद्धा ठेवला पाहिजे, कारण की त्या अ, बैलाच्या त्या नंदीच्या पाठीमागे सरांचं नाव अ, हर हर टायमाला येत असतो. आणि निंबाळकर सरांचा सर्जा.
आणि विशेष म्हणजे दादा, ज्या फाटीवरनं ही जोडी पाहिली अ, त्या फाटीमध्ये म्हणजे मला वाटते अ, कमी गाड्या, फारच कमी गाड्या त्या फाटीतल्या अ, विजय दे.
मला तर दिसल्याच नाही गाड्यावरती येताना. आज फर्स्ट टाइम मी मैदान बघितलं, एवढा गाड्यावरती येतच नव्हत्या त्या फाटीनं, मला ती भीती जास्त होती.
हा बर हा.
पण खरोखर सांगतो, म्हणजे जो पैरा झाला, मी जगदीश भाऊला फोन केला, दोघे पण असतील, हा ना नाही कुठलीच गोष्ट नाही आहे का दादा, किती तारखेला, बारा तारखेला पलाचा पला दादा बैल रेडी ठेवू ठेवा. मन मोकळेपणाने कुठली गोष्ट झाली ना मग त्याला यश प्राप्त होतं. खासकूस करून आपण जोर जबरदस्ती केली ना मग त्याला यश प्राप्त नाही होत. म्हणून कधी आहे ना दोन्ही मालकांच्या दोघांची थिंकिंग जुडल्या पाहिजेत. पळायचं आहे मला, एकामेकासोबत पळायचं आहे, मग तेव्हा या यश प्राप्त होतो.
अ, दादा, जेव्हा जेव्हा मोठी मैदान झाली, कोरेगावचं मैदान झालं, पुसेगावचं झालं, सातेवाडीचं झालं, जेवढी हिंद केसरी मैदान झाली, भारत केसरीचं मैदान झालं, त्या सर्व मोठ्या मैदानामध्ये जेव्हा तुमचं म्हणजे अ, लक्ष होतं संपूर्ण महाराष्ट्राचं, तेव्हा कधीच मथुर प- कमी पळाला नाही आणि त्यानं प्रत्येक वेळी दाखवून दिले की
अहो जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे, सगळ्यांचा आशीर्वाद आहे, या आशीर्वादासाठी मथुर अ, प्रत्येक टायमाला गुलालात राहतो, त्यांच्या आशीर्वादाने राहतो. आज आटील ड्रायव्हर एवढे दिवस बसवलाच नाही त्याला, तो नुसता कडे कडेने जायचा बघून मला, आज बसवला नुसता चिपकतो मला, आता काय करणार सांगा. हा? पण ते मला थोडासा अनुभव होता त्या बिनजोडला हात कोणाचे चालतात, हा थोडासा हाताने मजबूत आहे, बांध्याने मजबूत आहे, तर बिंजोडमध्ये गाड्या तुळशीच्या केलेल्या आहेत, मग आटीलला बरं बसवा, हे आमच्या तिघांचं मत सहमत केलं आणि
म्हणून सेमी आणि फायनलला आटील ड्रायव्हर बसले.
आटील पण ब-, भाऊला लागला ना, अच्युत भाऊला, हां, आणि बबलू चाचा आमच्या सगळ्यांचे आवडते आहेत.
हा, अच्युत ड्रायव्हर. हा अ,
पण विषय काय होता का म-, मला थोडासा माझ्या हिशोबात या टायमाला थोडा नियोजन करायचा होता, कारण की मी काय बोललो, आज मी नाही मागितलंय ना सर्जा, मी मागितलाय, तुम्ही नाही मागितला ना मथुर, तुम्ही मागितलं मी तुमच्या मध्येच बोलणार नाही. आज मी मागितलं तुमच्याकडून, मी करतोय काय करायचं ते, असा एवढा माझा ध्येय होता आत्ता.
बर बर जसं तुम्ही अ, मगाशी मुलाखतीमध्ये सांगितलं, पेडगावमध्ये राजा सोबत मथुर पळणार आहे आणि अ, सर्जाचा पण पायरा तुम्ही सांगून सांगेल.
हो, मला तर असं वाटतंय का माझ्या मथुरनी गुलालात राहिला तरी मी खुश आहे, पण त्या दोन नंदीनी सर्जा आणि बकासूर त्यांनी एक नंबर केला पाहिजे आणि त्यांना मी खरोखर शुभेच्छा देतो, कारण की बक्याची हॅट्रिक झाली पाहिजे, कारण की तो इतिहासामध्ये नोंद राहील आहे ना कोणच्यासोबत, आमच्याच घरच्या बैलासोबत झाला ना एक नंबर, न होईल शंभर टक्के.
बरोबर,
हा रॉकेट आहे, याच्यावर मला एवढा भरोसा आहे, हा कोणाला कुठल्याच नंदीला म्हणजे आत्ताच्या डेटला बाजी नाही देणार स्पीडमध्ये.
शंभर.
रॉकेट आहे ना, शिस्तीचा नंदी आहे, निघला ना सुतासारखा शिदा निघतो रॉकेटसारखा, इकडे तिकडे बिलकुल बघत नाही. म्हणजे ते ड्रायव्हर अच्युतला स्वतःला आवड होती, दादा मला बसायचा, तो स्वतःहून फोन करत होता मला, दादा मला बसायचं आहे, मला बसायचं आहे.
दादा, वहिनी
त्याची इच्छा काय, तो मथुरवर बसलाय, सर्जावर बसायचा, विचार करा. असा वि-, आजचा यो सगळा आत्तापर्यंतचा प्रवास आहे,
सगळा योग जुळून आला. अ, वहिनींचा कॉल झाला का नाही घरचा?
हर हर गटापासून सेमीपासून फायनलपासून, कारण की आपल्यासाठी आपली घरची लक्ष्मी, आपला आईवडील सर्व काही असतं, सर्वप्रथम प्राधान्य त्यांनाच देत असतो आपण, ते खुश तर आपण खुश.
काय म्हणाले फायनल नंतर, काय म्हणाले? एक नंबर झाला.
आज इथपर्यंत यायचं कारण घरची लक्ष्मी जर व्यवस्थित नसली तर आपण इथपर्यंत पोचू पण शकत नाही. आज सांगा, तिचा जर पाठिंबा नसेल आपल्याला या क्षेत्रामध्ये, मेन लक्ष्मीचाच पाठिंबा नसेल तर आपण इथपर्यंत पोचूच शकत नाही, आपला प्रवास पुढे जाऊ शकत नाही. याच्या मागे तिचा खूप, अ, हे आहे, माझ्यावर आशीर्वाद आहे, तिचा प्रेम आहे, तिच्यामुळे आज मी इथपर्यंत आलो आहे. तिने मला प्रत्येक गोष्टीमध्ये सांभाळून घेतलेलं आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये मला तिने आशीर्वाद दिलेला आहे आणि तिचा प्रेम दिलेला आहे.
अ, दादा दादा धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच दोन्ही बैलगाडी मालकांचे अ, अभिनंदन.
यांचा.
धन्यवाद.